शिक्षक द्या, शिक्षक द्या, आमच्या लेकराला शिक्षक द्या, शिक्षक द्या, शिक्षक द्या, आमच्या लेकराला शिक्षक द्या.
बीड तालुक्यातील माळापुरी येथील जिल्हा परिषदेच्या उर्दू शाळेला शिक्षक मिळत नसल्याने विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषदेच्या कार्यालयातच शाळा भरवली. माळापुरी येथे पहिली ते सातवी पर्यंत उर्दू माध्यमाची शाळा आहे. मात्र या शाळेत शिक्षकांची कमतरता असल्याने विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. अनेक वेळा मागणी करून देखील शिक्षक मिळत नसल्याने विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषद कार्यालयातच शाळा भरून आंदोलन केलं. या शाळेत दोनशे विद्यार्थी संख्या असून आठ शिक्षकांची मान्यता असतानाही सहाच शिक्षक शाळेत नियमित येतात. त्यामुळे शिक्षकांच्या रिक्त जागा भरण्याची मागणी विद्यार्थ्यांनी केलेली आहे.
दोन हजार तेवीसपासून आम्ही बी ओ असेल, शिक्षण अधिकारी कार्यालय असेल, जिल्हा परिषद असेल, आम्ही यांना वारंवार तोंडी सांगून आणि वारंवार निवेदन देऊन त्यांनी कोणत्याही प्रकारची आमची दखल घेतलेली नाही. आज दोन हजार पंचवीस चालू आहे. आम्ही दोन वर्षात कमीत कमी आठ दहा वेळेस त्यांना निवेदन दिले, त्यांनी आम्हाला काही रिस्पॉन्स दिला नाही. त्यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारे शिक्षक दिलेले नाही. आज तिथं शिक्षकांचे आठ पदं आहेत आणि आज तिथं फक्त शिक्षक पाच रुजू आहे आणि पाचमधून तिथं एक सर रिटायरमेंट झाले आणि दोन सर रजेवर आहे. आज तिथं फक्त दोन शिक्षक आहेत तिथं आणि आमच्या इथं सात वर्ग खोल्या आहे आणि विद्यार्थी संख्या दोनशे आहे. तर आज आमच्या लेकराला तिथं शिक्षण शिकवण्यासाठी एकही शिक्षक नाही, फक्त दोन शिक्षक दोनशे विद्यार्थ्याला कसं शिकू शकतो? आम्ही अशी कल्पना आठ दिवस अगोदर बी ओ साहेब शिक्षण अधिकारी यांना दोन तारखेला निवेदन दिलं, आम्हाला काही करा सर, तुम्ही आम्हाला शिक्षक द्या. आमचे विद्यार्थी हे शेतकरी, कष्टकरी, मजूर यांचे विद्यार्थी तिथं शाळेत शिकतात, त्यांच्यासाठी आम्हाला शिक्षक द्या. त्यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही.